राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था धुळे संचलित भागाई उच्च प्राथमिक विद्यामंदिर तर्फे शाळेचा पहिला दिवस विद्यार्थ्यांच्या ढोल ताशांच्या गजरात गुलाब पुष्प देऊन स्वागत. विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव उत्साहात संपन्न. धुळे शहरातील गोंदूर रोड लगत असलेल्या राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था धुळे संचलित भागाई उच्च माध्यमिक विद्यामंदिर व माध्यमिक विद्यालय यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी शाळेचा पहिला दिवस प्रवेशोत्सव याने आज या ठिकाणी शाळा उत्सव राबविण्यात आला. दिनांक 16 जून 2025 रोजी शाळेचा पहिला दिवस असल्याने या ठिकाणी शाळा उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. प्रवेशोत्सव पार पडला. पहिल्याच दिवशी पहिलीच्या नवागत विद्यार्थ्यांचे मान्यवरांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन ढोल ताशांचे ढोल पथक वाजत गाजत या ठिकाणी स्वागत करण्यात आले. समग्र शिक्षण अभियानांतर्गत मोफत पाठ्यपुस्तक व संस्थेतर्फे सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, दप्तर, गणवेश, वह्या, पेन, पेन्सिल वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साहेबराव आप्पा पाटील, माजी समाज कल्याण सभापती शांताराम राजपूत, राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था धुळे अध्यक्ष संजय अण्णा भामरे, नगरसेवक रंगादादा ठाकरे, नगरसेवक सौ वंदनाताई भामरे, शालेय व व्यवस्थापन समिती अध्यक्ष रवींद्र ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते देवीदास वाघ, संतोष बोरसे, पालक सौ आशाबाई भामरे, ज्योतिताई वाघ, संगीताताई चंपालाल निगवले, किशोर शिंदे आदी पालकवर्ग या ठिकाणी उपस्थित होते. आदी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रवेशोत्सव पार पडला. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक सुभाष वसावे, शिक्षक, शिक्षकेतर वृंद या ठिकाणी उपस्थित होते. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांचे भव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळेस विद्यार्थ्यांना मिष्टान्न वाटप देखील करण्यात आले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माडी सर यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन चंद्रमणी साडवे सर यांनी मानले. या प्रसंगी श्रीमती सोनवणे, साडवे, डोडरे, भोये व मालपुरे सर, मुकेश पाटील, वाघ सर, शिक्षक, शिक्षकेतर विशाल बांबरे, गिरीश पाटील आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर पहिल्याच दिवशी या ठिकाणी विद्यार्थ्यांची किलबिल पाहावयास मिळाली.
तिथून.
तुम्हाला सीबीएसईचं शिक्षण मिळणार आहे इंग्लिशमध्ये. आलं लक्षात? तिथं आपले मराठी शाळेत कोणाची पोरं शिकतात? सर्व गरिबांचे. आणि आजपर्यंतच्या या जगाच्या पाठीवरचा इतिहास आहे, मराठी शाळेतले पोरं IAS, IPS होतात, इंग्लिश मिडियमचे होत नाही. का? इथं संस्कार असतात. आपल्या पोरांना चटके बसलेले असतात, गरीब आईवडिलांची पोरं असतात, त्यांची परिस्थिती नसते. म्हणून आपण या सर्व गोष्टी सरकार पुरवत असतं. मित्रांनो, तुम्ही जिद्दीने शिका. तुमच्यासाठी सर्व शिक्षक सर्व अध्यापनासाठी तत्पर आहे. फक्त तुमच्यातली जिद्द पाहिजे. आणि म्हणून आजच्या शासन धोरणानुसार आपल्याला नवीन येणारे जेवढे विद्यार्थी आहेत त्या नवगतांचं स्वागत सत्कार आपल्या परिसरातील जेवढे मान्यवर आहेत, पालक आहेत, त्यांच्या हस्ते करण्यात आला आहे. एवढं सर्वांनी लक्षात घ्यायचं आणि तुम्ही सुद्धा नेहमी शाळेत यायचं. येणार ना? तुम्हाला सर्वांना दप्तर, वह्या सर्व मिळणार आहे. आलं लक्षात? नाही तर तुम्ही म्हणणार ही नवगतांना दिलं आम्हाला का नाही? तुम्हाला सर्वांना मिळणार आहे. पण आज त्यांचा पहिला दिवस आहे शाळेचा, म्हणून त्यांचा सत्कार केला आहे. आज ते पहिल्यांदा आले की शाळेत? आलं लक्षात? माझ्या पहिले काय केलं? आपल्या महापुरुषांची पूजा केली की नाही? केली का नाही? कोणाची पूजा केली आपण? महापुरुषांची. आजपर्यंत जगाच्या पाठीवर शिक्षणासाठी आणि आपला उत्थान व्हावा, आपला उद्धार व्हावा याच्यासाठी आपल्या महापुरुषांनी शिक्षणासाठी आंदोलन केलं.
आंदोलन केलं? सावित्रीबाई फुले, तात्यासाहेब गोविंदराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फातिमा शेख, संत गाडगे महाराज, संत तुकोबा महाराज, हे जे लोक आहेत यांनी काय केलं? संत तुकडोजी महाराज यांनी फक्त शिक्षण आपल्याला भेटलं पाहिजे म्हणून आयुष्यभर आपलं पूर्ण आयुष्य रक्ताचं पाणी करून आपल्यासाठी वाहिलं. ते झालं. आपण वीर एकलव्य पाहतो की त्यांना शिक्षण मिळालं नाही, परंतु लांब बसून ते धनुर्धानामध्ये इतके निष्णात चॅम्पियन झाले. शेवटी ते पुढं जाऊन त्यांनी दुसऱ्याला शिकू नये म्हणून त्यांचा अंगठा कापून घेण्यात आला. ही त्यावेळेची मनुस्मृती होती. आणि आज संविधानाचे राज्य आहे आणि या संविधानाने तुम्हा आम्हाला सर्वांना शिक्षणाचे अधिकार दिले. कोणामुळे? या महापुरुषांमुळे दिले. म्हणून मित्रांनो, ज्या ज्या महापुरुषांनी आपल्यासाठी प्राणाची आहुती दिली, रक्ताचं पाणी केलं आणि आपल्याला शिक्षणाची गंगोत्री खुली केली, त्यांच्या आदर्शानुसार, त्यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण शिक्षणाची कास धरायची आणि नेहमी शिक्षण घ्यायचं. आणि आता आमचे दोन्ही सहकारी साहेबराव आप्पा आणि दादा यांनी खूप अनमोल मार्गदर्शन केलं की मराठी शाळेचे पोरं का स्पर्धा परीक्षेत यशस्वी होतात, त्याचा आदर्श तुम्ही डोळ्यासमोर ठेवून आपली शिक्षणाची गंगोत्री आत्मसात करायची आहे. आणि महापुरुषांना आपण एक भावपूर्ण आदरांजली ज्याला म्हणतो की आपण शिकलो, आपण त्यांच्या विचारांनी 0.05% जरी काम केलं तरी त्यांच्या विचारांची शिदोरी आपल्या सोबत आहे, आत्मसात आहे, असं ते सिद्ध होत असतं. म्हणून आज आपण सर्वजण संकल्प करूया आणि पहिल्या दिवसापासून आपल्या महापुरुषांनी दिलेल्या रस्त्यावर चालूया आणि जो रस्ता त्यांनी दिला आहे, म्हणूनच बाबासाहेब म्हणायचे, शिक्षण हे काय आहे? वाघिणीचं दूध आहे, ते प्राशन करा. आणि मग ते घुरघुरतो माणूस, घुरघुरतो म्हणजे वाघ होतो का? नाही, तर तो अन्यायाविरुद्ध बंड करतो, तो शिक्षणाविरुद्ध, आपल्यावर होणाऱ्या अत्याचार विरुद्ध. आणि आपण जेव्हा सक्सेस होतो त्यावेळेस त्याला म्हणतात की वाघासारखा घुरघुरायला लागला. ही उपमा त्याला वाघाची दिलेली आहे. आलं लक्षात? समजलं? एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
सगळ्यांसाठी सणासारखा राहील. सन्माननीय या शाळेचे अध्यक्ष भामरे साहेब यांच्याकडून तुमची अपेक्षा दप्तर घेणं, वह्या घेणं, पुस्तकं एवढी अपेक्षा न ठेवता मित्रांनो, आपल्याला रोज शाळेत यायचं आहे आणि या शाळेमध्ये सर्व सामान्यांच्या शाळेमधून जे IAS बसतात, IAS म्हणजे जे कलेक्टर होतात, IPS होतात, ते फक्त मराठी माध्यमच्या विद्यार्थ्यांनाच परवानगी असते. इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी या पदावर जाऊ शकत नाही, कारण त्या लोकांना हा सर्वसामान्याचा ज्ञान नसतं आणि मराठी भाषा येत नसते. ज्या विद्यार्थ्याला मराठी मातृभाषा येत असते त्याच विद्यार्थ्याला चांगल्या पदावर जाऊ शकतो, IAS होऊ शकतो, PSI होऊ शकतो, हवालदार होऊ शकतो, पोलीस होऊ शकतो. मित्रांनो, आजही आपल्या देशाच्या इतिहासामध्ये सगळे मराठी मीडियमचे शास्त्रज्ञ तयार आहे अण्णासाहेब. आज स्पेस म्हणून जी संस्था आहे आपल्या भारताची, सन्माननीय आपल्या देशाचे मोदी साहेब पंतप्रधान, हे फक्त मराठी मीडियमचे जे लोक आहेत यांच्यावर फोकस का करतात? कारण या छडवेल पकडून साक्री तालुक्यातलं आपल्या तालुक्यातलं गाव आहे, त्या गावाचा मॅडम एक विद्यार्थी आहे पाटील समाजाचा, जे जोराने रॉकेट जायचं आपल्या धुळे शहरावरनं, पूर्ण बिल्डिंग अशा हादरून जायच्या, जोरात स्फोट व्हायचा त्याचा. तर त्या गरीब घराच्या विद्यार्थ्याने एका मिनिटात तो स्फोट बंद केलेला आहे HL मध्ये. आज आपल्या धुळे जिल्ह्याचं नाव आहे त्या पोऱ्याचं. तर आज असे विद्यार्थी आपल्या खेडेगावात घडतात, म्हणून आपल्या या छोट्या छोट्या शाळांमध्ये आपल्याला वाटतं चौऱ्यासारखी, जैनसारखी या मोठ्या मोठ्या शाळांमध्ये मोठे मोठे फी भरून लोक शिकवतात. मान्य आपल्याला काय त्यांच्याकडे पैसा असतो म्हणून शिकवतात, पण आपल्या गरिबाचा विद्यार्थी, आपल्या वलवाडीच्या झोपडपट्टीतला विद्यार्थी हा सुद्धा शास्त्रज्ञ होऊ शकतो, IAS होऊ शकतो आणि देशाला पुढे नेऊ शकतो. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांना माझी विनंती असेल आज का अण्णासाहेबांच्या या संस्थेमार्फत, या शाळेमार्फत जास्तीत जास्त चांगलं शिक्षण मिळतं, म्हणून सगळ्यांनी फायदा घ्यावा. आणि एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
जे मनापासून आपल्याला शिकवतात शिक्षक वृंद सगळे, की पहिल्या दिवसापासून जो शाळेमध्ये हजर राहतो जो शिक्षणाकडे लक्ष देतो तोच खरा विद्यार्थी घडतो. दादांनी आपल्या भाषेत सांगितलं की साधारण कुटुंबातला विद्यार्थी तो आज एवढा मोठं शास्त्रज्ञ ते रॉकेटचा आवाज बंद करू शकतो. त्याच्यावरून आपल्याला कळतं की आज आपल्या झोपडपट्टीचा विद्यार्थी त्याने खरोखर जर लक्ष दिलं शिक्षणाकडे, ज्ञानगंगेकडे, तो खरोखर आज कलेक्टर, इंजिनियर, CO, BDO अशा उच्च पदावर जाऊ शकतो, MBBS होऊ शकतो. कारण आज या आपल्या इथे एक विद्यार्थ्यांनी सांगितलं, जो वाघिणीचं दूध प्राशन करतो तो खरोखर गुरगुरल्याशिवाय राहत नाही. तसं जो शिक्षणाचा अनुभव, जो शिक्षण घेईल तो कलेक्टर पदापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी सगळ्यांच्या वतीने सांगतो. आणि पहिल्या दिवसापासून शाळेत जो विद्यार्थी राहील त्याचं खरोखर कल्याण होईल, एवढं दोन शब्द सांगतो माझ्या बाबतीत.